लग्नाची मिरवणूक वधूच्या घरी निघण्याच्या काही तास आधी पोटच्या मुलाची हत्या केल्याप्रकरणी जन्मदात्या पित्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. ही घटना गुरुवारी मध्यरात्री घडली. मुलगा मनाविरुद्ध लग्न करत असल्याने आरोपी पित्याने धारदार शस्त्राने त्याच्यावर अनेक वार केले. या घटनेत मुलगा गंभीर जखमी झाला. त्याला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर काही वेळातच त्यांचा मृत्यू झाला. व्हिडिओत पुढे काय घडलं हे पाहण्याआधी S PRIME न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. गौरव सिंघल असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या तपासकर्त्यांना सिंघल यांचा मृतदेह ज्या खोलीत सापडला त्या खोलीत रक्ताचे निशाण सापडले. गुन्ह्याचा उलगडा होऊ नये म्हणून मृतदेह खोलीत ओढून नेण्यात आल्याचे दिसून आले. पोलिसांना खोलीत आणि आजूबाजूला वेगवेगळ्या आकाराच्या अनेक शूजच्या खुणा आढळल्या, ज्यामुळे या हत्येत एकापेक्षा जास्त लोकांचा सहभाग असल्याचा संशय पोलिसांना आला. मिळालेल्या माहितीनुसार सिंघल दुसऱ्या एका महिलेच्या प्रेमात होता आणि तिच्याशी लग्न करू इच्छित होता. मात्र त्याच्या घरच्यांना त्याचे नाते मान्य नव्हते. सिंघल आणि त्याच्या वडिलांमध्ये या मुद्द्यावरून अनेकदा वाद होत असल्याचे पोलिसांना समजले. यानंतर पोलिसांनी सिंघलच्या वडिलांची कसून चौकशी केली असता धक्कादायक माहिती उघड झाली. मुलगा सिंघल हा मनाविरुद्ध लग्न करत असल्याने त्याच्या वडिलांनीच त्याची हत्या केली. या घटनेवर भाष्य करताना सिंघल यांचे वडील म्हणाले की मुलाची हत्या केल्याचा त्याला कोणताही पश्चाताप नाही आणि त्याने हे आधीच करायला हवे होते, असेही आरोपीने पोलिसांना सांगितले. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.